नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले. Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्र शासनाचे छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर हातकणंगले तालुक्यातील हुपरी येथे दिनांक 23 ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारी अमोल येडगे, उपविभागीय अधिकारी दीपक शिंदे व अप्पर तहसीलदार महेश खिलारी यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र शासनाचे छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान अंतर्गत व सेवा पंधरवडा कार्यक्रमांतर्गत फेरफार अदालत श्री अंबाबाई मंदिर हुपरी येथे हुपरी मंडळातील सर्व गावातील लाभार्थींना उत्पन्नाचे दाखले, डोमिसेल दाखले, प्रतिज्ञापत्र, जातीचे दाखले असे एकूण 156 प्रकारचे दाखले वाटप करण्यात आले व फेरफार अदालत घेण्यात आली. यावेळी हुपरी मंडळ अधिकारी प्रदीप शिंदे, तलाठी SP Jadhav, Hupari मंडळातील सर्व ग्राम महसूल अधिकारी, कृषी सहाय्यक, महा ई सेवा केंद्र चालक, धान्य दुकानदार तसेच भागातील असंख्य शेतकरी व ग्रामस्थ उपस्थित होते. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.